नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. रशियामधून मोदींचे मित्र व्लादिमीर पुतीन भारत भेटीवरती येणार आहेत. ही भेट अनेक अर्थांनी गाजणार आहे. भारत आणि रशिया ह्यांच्यामधल्या संरक्षणाचं एक नवीन पर्व क्षेत्रामध्ये सुरू होत आहे आणि त्याचे अनेक पैलू आपल्याला ऐकायला मिळतील. मग ते भारत SU-57 घेणार आहे, S-400 घेणार आहे, त्याचं उत्पादन इकडे भारतामध्ये होणार आहे, किंवा एकमेकांच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या एकमेकांना वापरू देण्यासाठी खास करार होणार आहे. तेल वगळता, म्हणजे तेल हे ऍडिशनल खरेदी झाली, पण तेल वगळता दोन्ही देशांमधला व्यापार हा $100 बिलियन पर्यंत वाढावा अशा पद्धतीचं प्लॅनिंग सुरू आहे. त्याच्या गोष्टी आपण ऐकणार आहोत. हा व्हिडिओ मी त्या सगळ्या उजळणीसाठी करत नाहीये, तुम्हाला अन्यत्र जे ऐकू येणार नाही अशा गोष्टींसाठी हा व्हिडिओ करते आहे आणि म्हणून तो खास बघा. पहिली गोष्ट जर का काय झोंबली असेल तर ती ही की या सगळ्या लिब्बूंनी पुतीनवरती आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये एक खटला भरलेला होता आणि युक्रेन मधली जवळजवळ 10,000 मुलं त्यांनी पळवून नेली असा त्यांच्यावरती आरोप करून मानवाधिकारासाठी म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. आणि अशा तऱ्हेने आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये गुन्हेगार ठरलेले पुतीन हे ज्या कुठल्या देशात जातील तिथे त्यांना अटक केली जावी अशी मागणी आहे. परंतु ती धुडकावून लावून भारताने पुतीन यांचं जंगी स्वागत करायचं ठरवलंय. ह्याचाच अर्थ असा की Modi cares to tuppence for these liberals, tuppence, two pennies, two pennies for these liberals असा त्याचा अर्थ होतो. त्या पुतीनना इथे काहीही धोका नाही हे त्यांना मनोमन माहिती असल्यामुळेच ते भारत भेटीवरती येत आहेत. अशा प्रकारे परदेशी भेटी देण्याचं सत्र जे आहे ते पुतीन यांनी खूप मर्यादित ठेवलेलं आहे. ते फारशा ठिकाणी जात नाहीत. ते G20च्या मीटिंगसाठी साऊथ आफ्रिकेत पण गेले नव्हते, चीनमध्ये गेलेले होते, ते बेलारूसमध्ये जातात. अगदी मोजक्या देशांना पुतीन आजकाल भेट देत असतात आणि त्यात भारत हा देश येतो, ही महत्वाची गोष्ट आहे आणि ते लिबरल्सना अत्यंत झोंबणार आहे. प्रकरण तिथेच थांबलेलं नाहीये. भारत भेटीसाठी पुतीन येत आहेत, पण युक्रेन रशिया हा शांतता करार झालेला नाहीये हे इतकं मनामध्ये झोंबलेलं आहे की आज युक्रेननी रशियावरती पुन्हा एकदा हल्ले चढवलेले दिसतात आणि भीषण हल्ले चढवले गेलेले आहेत. अर्थात पुतीन त्याला दाद देणार नाहीत, त्यांना माहिती आहे ह्यांना कुठल्या कोपऱ्यामध्ये उभं करायचं भिंतीकडे तोंड करून. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतात. अमेरिकेकडून आणखी एक दबाव येतोय आणि तो म्हणजे अमेरिका रशिया यांच्यामधला करार हा पुतीन भारतामध्ये जायला निघण्यापूर्वी त्याच्यावरती स्वाक्षऱ्या व्हाव्या. एवढी घाई कशासाठी हो? समजा ते भारतामध्ये आले, इथले सगळे सहकार्याचे करार झाले आणि नंतर ते तिकडे गेल्यानंतर तुमच्याशी करार झाला तर काय मोठंसं बिघडणार आहे? पण नाही, ते बिघडणार आहे. तुमच्या आधी आमच्याशी रशियाने करार केला, हा डिंडिम वाजवायचा आहे. आणि डिंडिम कशासाठी वाजवायचा आहे की भारत फार मोठ्या फुशारक्या मारतोय, आपण रशियाबरोबर जाणार आणि रशिया आम्हाला येऊ देणार आणि तेव देणार, तसं काही नाहीये. रशिया आमचाही मित्र आहे, आमच्याशीही तो करार करतो, हे तर दाखवायचं नाहीये ना. हे असले खुळचट पोरकट चाळे जे आहेत त्याच्याकडे मोदी अजिबात लक्ष देत नाही. बरं, अमेरिकेने उतावीळ व्हावं ह्याच्याबद्दल हेही मी समजू शकते, पण चीन सुद्धा दबाव आणतोय असं ऐकलं रशियावरती की बाबा तो काय तो करार अमेरिकेशी करा आणि मग निघा त्याच्यातून. तुम्हाला संपूर्ण जगामध्ये फोर्सेसची रिअलाइनमेंट कशी होते आहे हे दाखवणारी ही भेट आहे आणि म्हणून तिचा खास उल्लेख आपल्याला करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पॅरलली डोनाल्ड ट्रम्प यांचे जावई जॅरेड कुशनर हे चीनच्या परराष्ट्र मंत्री वांग यी यांना भेटतायत. काय कारण आहे, नेमकी काय गोष्ट चाललेली आहे ह्याच्यामध्ये सर्वांना लक्ष देऊन बघायला लागणार आहे. कारण अशा प्रकारे भारत रशिया मैत्रीमध्ये मिठाचा खडा टाकण्यासाठी अमेरिका उत्सुक आहे. चीन त्यांना कितपत दाद देतो हे बघायचं आहे, कारण चीनला माहिती आहे त्यांना सुद्धा तोल सावरावा लागणार आहे. कारण कधी ना कधीतरी अमेरिका त्यांच्या नरडीचा घोट घ्यायला टपून बसलेली आहे. तेव्हा ते संकट जेव्हा येईल त्यावेळी आपल्याला चार मित्र लागतात एवढं चीनला कळतं, अमेरिकेला आज कळत नाहीये. त्यांनी EU European युनियनला सुद्धा कमरेमध्ये लाद घातलेली आहे. तेव्हा अमेरिकेला कोणी खास दोस्त उरलेला नाहीये, पण चीनची परिस्थिती तशी नाहीये, त्यांना सगळे दोस्त हरवून चालणार नाहीये. त्यामुळे जे काही करायचं ते लो की म्हणतो ना आपण, म्हणजे थोडंसं सबड्यूड अशा ह्याच्यामध्ये, पण उद्योग तर चीन करणारच, ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे. कारण चीनला सुद्धा भारताचा उत्कर्ष सहन होत नाही. त्यांना संपूर्ण आशियामधली महाशक्ती जर का कोण असेल तर ती चीन आहे हे सिद्ध करायचंय. तुम्ही आशियातच महाशक्ती नसाल तर जगात कशी होणार? त्यामुळे त्यांची बाब तर आपण समजू शकतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की युरोपियन युनियननी पॅनिकिंग साइन्स दाखवलेले आहेत. म्हणजे हातपाय थरथरायला लागलेले आहेत की बाबा भारत आणि रशिया एकत्र येत आहेत म्हणजे नेमकं काय होणार आहे आणि जे संरक्षण करार होणार आहेत म्हणजे नेमकं काय होणार आहे. आर्क्टिक प्रदेशामध्ये भारताला फुल सुस्वागतम पुतीन म्हणणार आहेत म्हणजे काय होणार आहे या विचारांनी थरकाप होतोय, झोप उडालेली आहे. तेव्हा ही भेट जी आहे ही अत्यंत महत्वाची आहे. बाकी सगळे डिटेल्स तर आहेतच मित्रांनो, पण हे डिटेल्स विसरता येत नाहीत आपल्याला. आणि म्हणून पुतीन जेव्हा येतील त्यावेळी ज्या बारीक सारीक बारीक सारीक गोष्टी होतील त्याच्या मोदींचं भाषण ऐका, पुतीनचं भाषण ऐका, ते अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. जसं येईल तसं आणि जसजशा घटना घडतील तसं उद्याच्या आणि परवाच्या दिवसामध्ये आपल्याला ते कव्हर करायचंय. 4 आणि 5 डिसेंबर नंतर 6 डिसेंबर पासून काय महाभारत होणार आहे ते तुम्हाला आणि मला कळणार. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, ही लिंक शेअर करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.